जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. सेवितो हा रस वाटितो आणिका, घ्या रे होऊ नका रानभरी. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूर दाता. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूर दाता. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूर दाता. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा नाम महात्म्य सांगताना तुकोबाराय इथे असं म्हणतात, सेवितो हा रस वाटितो आणिका, घ्या रे होऊ नका रानभरी. तुकोबाराय म्हणतात की मी परमार्थातून निघणारा हा जो रस आहे तो सेवन करतो आणि तो मधुर रस इतरांना पण वाटतो.
आता सेवितो हा रस, सेवितो असं इथे का म्हणतात तुकोबाराय? आपण नामस्मरण करतो, मग नामस्मरण केल्यानंतर ते नामस्मरण आपल्या मुखावाटे बाहेर येतं. मग आपण सेवन करतो असं इथे का म्हणतायत तुकोबाराय? कारण ते जे नाम आहे ते जरी वैखरीने बाहेर येत असलं तरी सुद्धा ते तुकोबाराय काय म्हणतात की मध्यमा, पश्चंती आणि परावाणीपर्यंत पोहोचण्यासाठी ते जे नाम आहे भगवंताचं ते सेवन करावं लागतं. आणि ते सेवन करताना त्या भगवंताचं नाम जेव्हा आपण सेवन करतो त्यावेळेला जे वैखरीने बाहेर पडतं त्याचा फायदा कोणाला होतो, तर जो ऐकतो त्याला. म्हणून ते म्हणतात की मी सेवनही करतो, सेवितो हा रस वाटितो आणि का मी आतमध्येही घेतोय आणि बाहेरही सोडतोय, जो सर्वांसाठी आहे त्या भगवंताचं जे नामचिंतन आहे ते. आणि म्हणून तुकोबाराय काय म्हणतात की ह्या प्रपंचाच्या रानावनात भटकू नका, स्थिर व्हा. जर तुम्ही न भटकता स्थिर झालात तर काय होईल, तर ब्रह्मरस घेई काढा जेणे पीडा वारेल. मग जी पीडा आहे ती वारणार, म्हणजे संपुष्टात येणार. ब्रह्मरस घेई काढा जेणे पीडा वारेल. पण तिथे पथ्य काय म्हणतात, पथ्य नाम विठोबाचे आणिक वाचे न सेवी. दुसरं कोणत्याही नावाची तुला गरज नाही, जर त्या विठ्ठलाचं नामस्मरण जर तू करत असशील तर. पथ्य नाम विठोबाचे आणिक वाचे न सेवी. आणि म्हणून दुसऱ्या चरणात तुकोबाराय असं म्हणतात की विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दान शूर दाता. की हे मला कोणी दिलंय, ह्या भगवंताचं नामचिंतन मला कोणी दिलंय, तर त्या भगवंतानेच दिलेलं आहे. आणि आता भगवंतानेच त्याचं नामचिंतन कसं दिलेलं आहे, तर आपण काय म्हणतो की जसं ते आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, ह्या गुरु शिष्य परंपरेप्रमाणे ते नाम चिंतन, ते नाम आहे, तर ते एका गुरुपासून दुसऱ्या शिष्याकडे, नंतर दुसऱ्या गुरुकडून दुसऱ्या शिष्याकडे, असं करत करत ज्ञानदेव सारे चोजविले.
निवृत्तीनाथांपासून नाथ महाराज आणि निवृत्तीनाथांपासून ज्ञानेश्वर महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांपासून मग सर्व जगताला ते ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांनी मोकळं करून ठेवलं. म्हणून ते म्हणतात की विटेवरी ज्याची पाऊले समान, हे ज्ञान जे आहे स्वमुखे आपण सांगेतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनीसी, हे त्या भगवंतानेच दिलेलं ज्ञान आहे आणि तोच दानशूर आहे. असं जे मुक्त होण्यासाठी लागणारं जे ज्ञान आहे ते ज्ञान देणारा त्याच्यापेक्षा वेगळा कोणी नाही, तो त्याच्यासारखा तोच आहे. तोच ते सढळ हस्ते तो देऊ शकतो आणि भक्ताला स्वतःपर्यंत स्वतःसारखाच करू शकतो. तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. आपल्या मनामध्ये जे संकल्प येतात, वेगवेगळे संकल्प येतात, हे करूया ते करूया वगैरे वगैरे, पण ते संकल्प जर सिद्धीला न्यायचे असतील, सिद्धीच न्यायचे असतील, तर तुकोबाराय काय म्हणतात की जरी राहे बुद्धी त्याच्या पायी, म्हणजे जी देहबुद्धी आहे ती त्या भगवंताच्या चरणी अर्पण करा. आणि कसला स्वीकार करा, तर आत्मबुद्धीचा स्वीकार करा. आणि तो आत्मबुद्धीचा स्वीकार केल्यानंतर काय होईल, तर जे तुम्ही संकल्प कराल ते सिद्धीस जातील. आणि चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय इथे असं म्हणतात की तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. तुकोबाराय म्हणतात की मला त्या भगवंतांनी काय सांगितलं की तुम्ही जा आणि सर्वांना हा मार्ग सांगा, तुम्ही निरोप द्या सर्वांना. निरोपा म्हणजे मी निरोप देणार आहे तुम्हाला, हा भगवंताचा निरोप पाठवलाय, जो त्यांनी मला दिलाय तोच मी तुम्हाला देतोय. काय देतो आहे, कोणता निरोप देतोय तुम्हाला, की हा सर्वात सोपा आणि सुखरूप सुखकर मार्ग आहे त्या भगवंताचं नामचिंतन करणं. ह्याच्यापेक्षा आणखीन सोपा मार्ग नाही. तुका म्हणे सोपी केली पायवाट, काय म्हणतात, तरावया भवसागर रे. हा भवसागर तरुण जाण्यासाठी ही सोपी पायवाट आहे. कसली, तर त्या भगवंताचं नाम संकीर्तन करणं. आणि म्हणूनच माऊली असं म्हणतात एका आपल्या हरिपाठाच्या अभंगात, काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पायी उद्धरती. काळ वेळ नाम उच्चारिता नाही म्हणजे नाम उच्चारण्यासाठी काळ कोणता असायला पाहिजे, वेळ कोणती असायला पाहिजे. काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पायी उद्धरती. दोन्ही पक्ष म्हणजे कोणते, तर जो नाम घेतो आणि जो नाम ऐकतो, हे दोघांचाही उद्धार होतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात की त्या भगवंताने मला पाठवलंय निरोपया म्हणून. त्याचा निरोप असा आहे की ही सगळ्यात सोपी पायवाट आहे आणि ही सुखरूप पण आहे. नुसती सोपी नाही आहे, तर ह्याने सुखाची विश्रांती आपल्याला प्राप्त होणार आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.